नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी हा जे व्हिडिओ हा याच्यासाठी बनवत आहे की सप्टेंबर महिना आहे, बागेमध्ये सर्व बागेमध्ये गवत वाढलेलं असणार, हिरवागार सर्व चादर पसरलेली असणार, तुम्ही बघू शकता. असं गवत वाढलेलं आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्व झाडांजवळचं बुंद्याजवळ सर्व गवत काढून घेतलेलं होतं. पण गवत वाढलेलं असल्याकारणाने थोडं झाडांजवळ जायला पण भीती वाटते, जनावरं वगैरे काही असले तर. तर अशा वेळेला आपण सावधानगी बाळगून जे काय काम करायचं आहे ते करायचं. व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की हे जेव्हा गवत वाढलेलं असतं तर काही लोक औषध मारतात किंवा काही लोक ग्रास कटरनी ते कटिंग करून उडवतात. तर औषध तर मारूच नये आणि ग्रास कटरनी पण कटिंग करत असाल तर जेवढं गरज आहे तेवढीच करा, कारण की पूर्ण बागेची साफसफाई हिरवा गवत असताना करू नका. मी याच्यासाठी सांगतो आहे की हिरवं गवत असतं त्यावेळेला जे आपण कटिंग करतो त्यातून जे द्रावण निघतं त्या द्रावणावर काही कीटक असे असतात की त्या द्रावणावर त्यांची उपजीविका चालत असते आणि ह्या उपजीविकासाठी ते कीटकांचा जो प्रादुर्भाव वाढतो तो प्रादुर्भाव फक्त गवतावर नसून हा आपल्या बागेला त्रासदायक ठरू शकतो. त्यासाठी माझी विनंती आहे की शक्यतो गवत हिरवं असताना ते कापू नये आणि औषध तर मारूच नका. गवताची जे उपलब्धता आहे ती शक्यतो आपल्या शेतकऱ्या बांधवासाठी फायदेशीरच ठरते, कारण जेव्हा गवत सुकतो त्याची जी मुळं आहेत, जे तंतुमय जी मुळं आहेत ती जमिनीमध्ये असतात आणि जेव्हा जानेवारीपर्यंत जे थंडीचा मोसम असतो त्या जेव्हा दव पडतात, ते पाणी पडतं, ते पाणी त्या गवतावरून सरकून खालती जमिनीमध्ये त्या मुलांच्या दिशेने जमिनीमध्ये जातं आणि त्याचा आपल्याला आपल्या जमिनीला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही गवत शक्यतो कापण्याचा प्रयत्न करू नका. वाढतोय वाढू द्या, पण जानेवारीपर्यंत ते तुम्ही आपली बाग साफ करून त्याची व्यवस्था विल्हेवाट लावून तुम्ही त्याची व्यवस्था करू शकता. आणि जे काय तुमची मग फवारणी आहे, काय औषधे आहे, काय मारायचे असेल ते तुमची जे शेड्यूल ठरलेलं असतं ते तुम्ही पूर्ण करून आपल्या बागेची देखरेख करू शकता.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की शक्यतो हिरवं गवत कापू नका आणि त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याला विसरू नका. धन्यवाद.